सर्वोच्च न्यायालयाने 28 मे 2021ला स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत ओबीसीचे आरक्षण रद्द ठरवल्याचा आदेश दिला आहे. याच आदेशाने महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे 27% राजकीय आरक्षण रद्द करण्यात आले आहे. याबाबत राज्य सरकारने न्यायालयाला कागदपत्रे सादर केले नाही. यामुळे राज्य सरकारने ओबीसी समाजावर अन्याय केल्याने सर्वत्र ओबीसी समाजाच्या वतीने राज्य सरकार विरोधात नाराजी व्यक्त केली जात आहे. यावर 2 जुलैला महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय चौकात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राज्य सरकार विरोधात नारे देण्यात आले. काळे ध्वज दाखवून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. राज्य सरकारने न्यायालयात तात्काळ इम्पेरिकल डाटा सादर करण्यात येऊन ओबीसी समाजाला न्याय देण्यात यावा, अन्यथा राज्यभरात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या एक दिवसीय धरणे आंदोलनात तैलिक महासभेचे विभागीय अध्यक्ष संजय हिंगासपुरे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब लोहारे, महिला जिल्हाध्यक्षा किरण गुलवाडे, शहर अध्यक्ष विजय शिरभाते, लीना जावरे, स्वप्नील खेडकरसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाजातर्फे जे लाक्षणिक उपोषण आम्ही ठरवलेलं आहे, ओबीसीचं जे आरक्षण रद्द केलं आहे ते परत मिळवण्यासाठी, जे शासन आहे हे बिलकुल निद्रावस्थेत असलेलं शासन आहे की यांना हे कळत नाही की ज्यांच्या भरोश्यावर आपण निवडून आलेलो आहे आणि आज इथे बसलेलो आहे, आपण शासन करतो आहे लोकशाही सत्तेवर, तर यांचं जे आरक्षण आहे ते कसं रद्द केलं पाहिजे, ते आम्ही कधीही रद्द होऊ देणार नाही, कारण ते आमच्या मुलांच्या भविष्याचं मध्ये नुकसान होणार आहे भविष्याचं. त्याकरता आरक्षण हे आम्ही परत घेतल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आम्हाला पुढे कितीही लढा द्यावा लागला तरी आम्ही तयार आहे आणि हे आरक्षण आम्ही परत घेतल्याशिवाय राहणार नाही.
2 जुलै रोजी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेतर्फे माननीय खासदार रामदासजी तडस यांच्या आदेशानुसार आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ओबीसीच्या आरक्षणाबाबतीत आज आम्ही लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेनं लाक्षणिक उपोषण आज ठेवलेलं आहे. त्या लाक्षणिक उपोषणासाठीच आम्ही इथे सगळे जमलेलो आहे. जे ओबीसीचं आरक्षण आज स्वराज्य स्थानिक संस्थेमधून कॅन्सल केलं, उद्या आमच्या शैक्षणिक याच्यावर येऊ शकते, परवा आमच्या नोकरीवर येऊ शकते, त्याच्यानंतर आमच्या पदोन्नतीवर येऊ शकते. त्याच्यापासून जर आजपासून जर आंदोलन केलं तर या सरकारला घाम फुटेल आणि हे जे काही कोर्टाने मागितलं ते त्यांनी सादर करावं आणि कोर्टासमोर त्यांनी सादर करून कोर्ट आम्हाला न्याय द्यायला तयार आहे. पण हे सरकार काही काम करायला तयार नाही. या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे आहे म्हणजे पाहिजे आहे. कोणत्याही हालतीत आज जर आम्हाला 15 दिवसाच्या आत आरक्षण मिळालं नाही तर याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरू.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.